जय भवानी, जय शिवाजी. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी भगव्या शब्दाविषयी केलेल्या आक्षेपाबाबत युवासेनेच्या वतीनं Prithviraj Chavan यांचा जालना शहरात निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ युवासेनेचे प्रदेश सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध नोंदविण्यात आला. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व आरोपींची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्यानंतर माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी भगव्या शब्दाविषयी जे वक्तव्य केले ते आक्षेपार्ह असल्याचे सांगत शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं चव्हाण यांचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी चव्हाण यांच्या विरोधात नारेबाजीही करण्यात आली.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी प्रभू श्रीरामाचा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा यांच्याबद्दल जी मनातली खतखत त्यांची जी होती, जी काल त्यांनी बोलून दाखवली, मला वाटतं हे महाराष्ट्रात राहून भगव्याचा अवमान करणं, भगव्याचा अपमान करणं आणि सतत जे काँग्रेसची मंडळी हे हिंदूंना टार्गेट करतीये, मला वाटतं याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज जालना इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे त्यांचा निषेध नोंदवतोय.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.